श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
संस्थेच्या निर्मितीपासून तुम्ही संस्थेच्या कारभारात सक्रिय आहात. अलीकडच्या ह्या पंधरा दिवसात पाहिलं तर स सभासदांमध्ये संस्थेविषयी थोडीशी चलबिचल झाली होती एक राजीनामा झाल्याच्या नंतर. तुम्ही काय सांगाल त्याकडे?
आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची गेली दोन दोन हजार दोन साली झालेली स्थापना आणि या स्थापनेपासून असलेले संचालक मंडळामध्ये संस्थेचे अध्यक्ष वसंतराव जगताप, उपाध्यक्ष सदाभाऊ बोरचटे असतील, अनिल पाटील गुंजाळ असतील, संजय विश्वासराव असेल किंवा मी स्वतः सावकार पिंगट असेल, आम्ही पाच संचालक हे गेली बावीस तेवीस वर्षे या संस्थेमध्ये काम करत असताना संचालक मंडळाच्या विश्वासावरती आणि साईबाबांच्या आशीर्वादावरती ही साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था चालत असताना काही तांत्रिक अडचणीमुळे वसंतराव जगताप यांनी या ठिकाणी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर हे पद रिक्त झालं आणि त्या पदासाठी आज या संस्थेचे माजी व्हाईस चेअरमन आणि विद्यमान चेअरमन आदरणीय सदाशिव रामभाऊ शेठ बोरचटे यांची या ठिकाणी आज निवड झालेली आहे. या पुणे आणि नगर जिल्हा कार्यक्षेत्रात असलेली ही पतसंस्था, या पतसंस्थेच्या सर्व सभासद, हितचिंतक, ग्राहक, ठेवीदार यांना मी एक आव्हान करतो की जो आपण काही या साईकृपा पतसंस्थेचा जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला हे संचालक मंडळ असेल किंवा सर्व सभासद असतील, ठेवीदार असतील यांना एक आश्वासित करू शकतो की आपल्याही कोणत्याही एक रुपयाला या संस्थेच्या मार्फत भुर्दंड बसणार नाही, अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि या पुढच्या काळामध्ये आपली साईकृपा पतसंस्था ही नक्की सभासदांचं हित जोपासण्याचं काम पुढच्या काळामध्ये करणार आहे. इथून मागच्या काळामध्ये आपण सभासदांचं हित जोपासलेलं आहे. भविष्य काळामध्ये साईकृपा पतसंस्था ही सभासदांचं हित जोपासण्याचंच काम या भविष्य काळामध्ये केलं जाईल असं मी सर्व सभासदांना, ठेवीदारांना सांगू शकतो.
अध्यक्षाचा राजीनामा झाला होता, आज अध्यक्षांची निवड झाली, उपाध्यक्षांना अध्यक्ष केलं, म्हणजे आता उपाध्यक्षांचा आज राजीनामा झाला, म्हणजे आता त्याच त्याची निवड कधी असेल काय सांगाल?
आपण आत्ताच अध्यक्षांची या ठिकाणी आज सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये चेअरमन पदाची निवड झालेली आहे आणि जो उपाध्यक्ष त्या ठिकाणी होते सदाशिव बोरचटे यांचा आपण उद्या मीटिंग घेऊन त्यांचा राजीनामाची आणि ठरावाची प्रत आपण या ऑफिसला पाठवणार आहे. त्यानंतर जो कालावधी असेल तो कालावधी झाल्यानंतर उपाध्यक्षपदाची या ठिकाणी पुन्हा निवड होईल. आणि या ठिकाणी सर्व सभासदांना विनंती करतो की आपली संस्था ही सभासदांच्या पाठिंब्यावर चाललेली संस्था आहे. एक सर्वसाधारण कुटुंबातील तरुणांनी एक जागी येऊन ही संस्था स्थापन केलेली आहे. तरी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की संस्था ही संस्था असते, संस्थेमध्ये कुठलंही राजकारण नसतं. यावेळी सर्व सभासदांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही असं मी सर्व सभासदांना सांगू शकतो.
सदाभाऊ, तुमची आज अध्यक्षपदी निवड झाली, तुमचा पुढचा कार्यकाल कसा असेल?
सर्वप्रथम मी साईबाबांच्या चरणी नतमस्तक होतो. श्री साईकृपा नागरी पतसंस्थेच्या स अध्यक्षपदी माझी जी संचालक मंडळाने एकमताने निवड केलेली आहे त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचं कर्मचारी, ठेवीदार, हितचिंतक यांचा सर्वांचा आभार मानतो. इथून पुढे संस्थेचं काम सर्वांना बरोबर घेऊन करण्याचा नक्कीच प्रयत्न करू अशी मी ग्वाही देतो.
पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, साईकृपा संस्थेच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला होता.
हो.
आत्ताच्या सद्यस्थितीत संस्थेची आर्थिक स्थिती कशी आहे, काय सांगाल?
संस्थेच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला, तेव्हा म्हणजे राजीनामा दिला आणि हा महिना मार्चचा असल्यामुळे आम्ही तो तो कालावधी संस्थेचे उपाध्यक्ष श्री बोरचटे साहेबांनी तो सांभाळला आहे. आज त्यांचं अध्यक्षपदाची निवड झाली, ती बिनविरोध झाली आणि संस्थेची आर्थिक परिस्थिती पाहिली तर एकदम भक्कम आहे. संस्थेकडं त्रेपन्न कोटीच्या ठेवी आणि संस्थेची गुंतवणूक भयान आहे, म्हणजे मोठी आहे, जवळ एकोणीस कोटी गुंतवणूक आहे. आणि पूर्वीच्या अध्यक्षांच्या काळामध्ये थोडंसं कर्ज वाटप कमी झालं, त्यांचे जे थोडेसे नियमावली होती ती फायदेशीरच ठरली, त्यामुळं संस्थेची गुंतवणूक चांगली आहे. संस्थेला कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाहीत. जरी कर्ज वाटप कमी असलं तरी कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाही आणि इथून त्यामुळं संस्थेला चांगल्या प्रकारे नफा होऊ शकतो. ह्या ह्या गेल्या वर्षापेक्षा ह्या वर्षी निश्चित न नफा जास्त होईल, जो ऐंशी लाखाच्या पुढं नफा होऊ शकतो सगळं तरतुदी करून. त्यामुळं सभासदांनी याबाबत कुठलीही भीती बाळगायचं काही कारण नाही. पूर्वीपे पूर्वीपेक्षाही चांगल्या प्रकारे काम ह्या स चेअरमनच्या अध्यक्षांच्या कालावधीत होईल असं मला निश्चित खात्री वाटते.